श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता याच दिवसापासून अगदी ज्यांना दुर्वा गणपती व्रत करायचं असेल तर ते देखील या दिवसापासून सुरुवात करू शकता. या दिवशी नागपंचमीचा उपवास देखील केला जातो. आता काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी करतात आणि काही ठिकाणी नागपंचमीच्या अगोदर म्हणजेच नागचतुर्थीच्या दिवशी हा उपवास केला जातो. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. आता आपल्याला या श्रावण सोमवारी काही उपाय करायचे आहे. सोमवार हा शंकरांचा वार म्हणून समजला जातो. मग शंकरांना खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अविवाहित मुली उपवास करतात. देवांचा देव म्हणजे महादेव. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात, घराघरात हर हर महादेव, हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावर पडतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरात महादेवाचे पूजन एका विशिष्ट पद्धतीने केले जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू ग्रंथामध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केले गेले आहे. देवी सतीने तिचा पती दक्षच्या घरी योगशक्तीने शरीराचा त्याग केला होता. त्याआधी देवी सतीने शंकराला प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळवण्याचा प्रण केला होता. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मैना यांच्या घरात मुलीच्या रूपात जन्म घेतला. पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवाला प्रसन्न केले व विवाह केला. त्यानंतर महादेवाला श्रावण महिना विशेष झाला. यामुळेच अगदी या श्रावण महिन्यात कुमारिका देखील व्रत करत असतात. आपण देखील श्रावण सोमवारचं व्रत करायचं आहे. आपल्याला व्रत करणे शक्य नसेल तर आपण या दिवशी पूजा सेवा केली तरी पण चालेल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. आता या दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. हिंदू धर्मात स्नानाला खूप महत्त्व आहे. सनातन हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करण्याविषयी सांगितले आहे. त्यानंतर दान केले जाते. हिंदू धर्मात स्नान आणि दान केल्याने पुण्य लाभते असे मानले जाते. स्नानासंबंधी काही ज्योतिषीय उपाय केले तर आपण श्रीमंत होऊ शकतो. यासाठी आंघोळीच्या पाण्यात काही गोष्टी मिसळाव्या लागतील.
ज्यामुळे आपले ग्रह मजबूत होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. पहिल्या श्रावण सोमवारी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण आपले 2 हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर हे दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये स्वच्छताही ठेवायची आहे. तसेच अगदी आपण पूजा करणार असाल किंवा नसाल किंवा उपवास करणार असाल किंवा नसाल तरी पण आपण या दिवशी घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे घराची शुद्धी होत असते आणि त्यानंतर आपण जो काही उपाय करू किंवा जी काही सेवा करू तर ती लाभदायी ही ठरत असते. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करावं. मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर कमीत कमी फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकावी, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकावं. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच पाण्यामध्ये हळद टाकून असं पाणी आपण घराच्या बाहेर देखील थोडंसं शिंपडायचं आहे. यामुळे नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. तसेच माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता या दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तर अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि त्याचसोबत आपल्याला एका मंत्राचा जप करणे देखील तितकेच गरजेचे आहे. आता घरात अशा काही व्यक्ती असतात की त्यांचा या गोष्टींवरती विश्वास नसतो, तर त्यांच्या न कळत जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकल्या तरी पण चालेल, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता गंगाजल नसेलच तर अशा वेळेस आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावं, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आंघोळ करावी. यामुळे गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला गंगाजल हे सहज मिळून जाईल. तसेच या दिवशी जेव्हा आपण भगवान भोलेनाथांना अभिषेक करत असतो तेव्हा देखील आपण त्यांना अभिषेक करताना गंगाजलाचा वापर आवर्जून करायचा आहे. यामुळे मोक्ष प्राप्तीही होत असते. तसेच भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतर आता दुसरी वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे तर ती म्हणजे हळद. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच हळदीमुळे माता लक्ष्मी देखील आपल्याकडे आकर्षित होत असते. त्यामुळे चिमूटभर हळद आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी आवर्जून टाकायचीच आहे. त्यानंतर थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आता काळे तीळ हे टाकल्यामुळे काल सर्पदोष हा दूर होत असतो. तसेच पितृदोष दूर होण्यासाठी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये काळ्या तिळाचा वापर हा केला जातो. त्यामुळे थोडेसे काळे तीळ देखील आपण आवर्जून टाकायचेच आहे. त्यानंतरची आता तिसरी वस्तू आहे तर ते म्हणजे कच्चं दूध.
आता तापवलेलं दूध न टाकता थोडंसं कच्चं दूध आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अगदी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे कच्चं दूध टाकावं. यामुळे आपला चंद्र हा बलवान होत असतो व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच चंद्रासारखं आपलं तेज होतं असे देखील म्हणतात. आता काही गोष्टींमागे मान्यता देखील आहे. तसेच या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकायला विसरायचं नाही. अगदी आपण खडे मीठ देखील टाकू शकता. आता जेव्हा आपण आपले हातपाय दुखत असतात किंवा आपण लांबून कुठून तरी प्रवास करून येत असतो तेव्हा देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ हे आवर्जून टाकत असतो. मिठाच्या पाण्यामुळे नकारात्मकता दूरही होत असते. त्याचसोबत मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्यास रक्तप्रवाह योग्य प्रकारे होतो. केसांमधील किटाणू नष्ट होण्यासोबतच याने डॅन्ड्रफही दूर होतो. केसांना नवी चमक मिळते. तसेच मिठाचं पाणी त्वचेच्या निर्जीव पेशींना दूर करण्यास मदत करतं. अगदी रोज या पाण्याने आंघोळ केल्यास त्वचा मुलायम आणि चमकदार दिसेल असे देखील म्हणतात. तसेच मिठाच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, सोडियम सारखे मिनरल्स असतात. हे त्वचेच्या छिद्रामध्ये जाऊन स्वच्छता करतात. याने स्किन इन्फेक्शन होण्याचाही धोका कमी होतो. तसेच मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्यास थकवा आणि तणाव दूर होतो. याने डोक्याला शांतता मिळते आणि रात्री चांगली झोपही लागते. तसेच मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने हाडांमध्ये होणाऱ्या वेदनांपासून बचाव होतो असे देखील म्हणतात. त्यामुळे मीठ आपण आवर्जून टाकायचेच आहे. आता तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकावं. यामुळे देखील आपल्याला जी काही नजरबाधा झालेली असते तर ती नजरबाधा दूर होण्यास मदत होत असते. आता या सर्व वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. याचसोबत आपल्याला तुळशीची वाळलेली काडी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे किंवा अगदी तुळशीची वाळलेली काडी पाण्यामध्ये फिरवली तरी पण चालेल. या सर्व वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. आता या सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप देखील करणे गरजेचे आहे. आता आपण या सर्व वस्तू टाकून झाल्यानंतर म्हणजे मीठ, चिमूटभर हळद, गंगाजल, तसेच काळे तीळ, तसेच तुळशीची वाळलेली काडी या सर्व वस्तू टाकून झाल्यानंतर मग आपण मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधिं कुरु. मी परत एकदा तुम्हाला मंत्र सांगते. गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता अगदी तुमच्या घरातील लहान मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस अगदी तुम्ही जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल, पण या वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायच्याच आहे. तसेच आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे. सफेद, पिवळ्या किंवा अगदी लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा पण शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. तसेच ज्यांना आपण नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, मनाजोगती नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय असेल अगदी तो बंद पडण्याच्या मार्गावरती आलेला असेल तर अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायचे आहे. अगदी तुम्ही संपूर्ण श्रावण महिनाभर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये मध टाका आणि या मंत्राचा जप करा. बघा, नोकरी व व्यवसायामध्ये जे काही अडचणी अडथळे असतील तर ते नक्कीच दूर होण्यास मदत होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.